Brought to you by Skill Fantasy.
Skill Fantasy पे जीतो लाखों के कैश प्राइजेस। क्रिकेट का असली मजा अब सिर्फ देखने में नहीं, स्किल फैंटेसी के साथ खेलने में है। डाउनलोड करना तो बनता है।
भाजपच्या युवा मोर्चातर्फे आणि पुण्यातल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांतर्फे आता आंदोलनाला सुरुवात झाली. खरं तर इथून म्हणजे ज्या बालगंधर्व चौकात मी आत्ता उभा आहे, झाशीच्या राणीचा इथं पुतळा, इकडे बालगंधर्व हे रंगमंदिर पुणे महानगरपालिकेचं, आणि इथून हे सगळे आंदोलन तिकडे करते तिकडे जाणार होते, म्हणजे पलीकडे जे काँग्रेस भवन आहे पुण्याचं काँग्रेसचं ऑफिस तिकडे जाणार होते. तर आता अखेर पोलिसांनी त्यांना, भाजपच्या कार्यकर्त्यांना बऱ्यापैकी इथे बोलायला नेलंय, जमाव पांगवलाय आणि मगाशी ज्या पद्धतीने सगळं वातावरण टेन्स झालं होतं तेवढं ते काही ठेवलेलं नाहीये. आणि आता कार्यकर्त्यांना परत एकदा पोलिसांनी गाडीत बसवलंय, त्यांना डिटेन करायला सुरुवात झाली आहे आणि आधीपेक्षा आंदोलन सगळं पांगवण्याचं आता काम सुरू आहे. सगळ्यांना गाडीत बसतायत. काय झालं?
काय नाही म्हणलं, काँग्रेसच्या लोकांनी नाही का, काँग्रेसच्या लोकांनी म्हणलं भाजपवर आक्षेप घेतलेले आहेत.
हा, काय झालं?
तर त्यांनी काही जरी चुकीचं काम झालं तर भाजपच्या लोकांनी केलेलं आहे, म्हणून आम्ही भाजपचे लोक सगळे इथं काँग्रेस भवनला जमलेलो आहे. जे ईडीची चौकशी चालू आहे ते ऑलरेडी पहिल्यापासून त्यांच्या कंपनीच्या विरोधात काय आहे ते, मग त्यासाठी आम्ही भाजपचे सगळे मोर्चा आणि आंदोलन करण्यासाठी काँग्रेस भवनच्या इथं आलो.
पण आंदोलन करायला भाजपकडे स्वतःचं ऑफिस आहे की?
आहे बरोबर आहे, पण आम्ही काँग्रेसच्या पुढं आलोय ना, काँग्रेसच्या भवनच्या पुढं आलोय, कारण की ते लोक आमच्या सरकारवर आणि आमच्या मोदीच्या ह्याच्यावर आक्षेप करायला लागले, कारण की हे लोकांचा सगळा हात आहे.
तुमचं असं काय म्हणणं आहे का की तुमच्या कामावरती आक्षेप नाही झाला पाहिजे?
मग आमचा काय विरोध नाही झाला पाहिजे कुठल्या गोष्टीला. आमचे जे आपले वरिष्ठ जे आमचे इकडचे नेते आहेत किंवा आमचे जे मोदी साहेब आहेत त्यांच्यावर विरोध नाही झाला पाहिजे. ते म्हणतात त्यांनी कट रचलेला आहे. आणि काँग्रेसचे काय आता नाही, 70 वर्ष त्यांनी मग खूप काही घोटाळे केलेत त्यांनी, हे काय आत्ताच नाही आहे. अरे कुठेतरी आता उघड व्हायला लागले म्हणून ते आमच्यावर भाजपच्या लोकांवर थापा लागलेत. म्हणजे एखादा पाऊस जरी पडला तरी त्यांना वाटतं हे भाजपवाल्यांनी पाडलेलं आहे.
असं होतं का खरंच? पण
हा मग होतेच, खरंच आहे ना, ते खरंच आहे.
बरं, बरेच कार्यकर्ते जमलेत राज्य कुठून कुठून आले? काय लिहिलंय? काँग्रेस भ्रष्टाचार कारखाना. काय असं काय वाटतं तुम्हाला? काय लिहिलंय?
बाईट नाही द्यायची.
बाईट नाही द्यायची. <laughs> बरं ठीक आहे, त्याला बाईट नाही द्यायची. कोण तुम्ही कुठून आलाय?
मी पुणे शहर सरचिटणीस आहे भाजप युवा मोर्चाचा आशिष सुर्वे.
काय नक्की म्हणणं आहे तुमचं मग?
की एवढंच म्हणणं आहे की काँग्रेस जे ईडीचं चार्जशीटमध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधीच्या विरोधात जे चार्जशीटमध्ये आरोप झालेले आहेत ते आरोप खोटे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
कोणती नक्की चार्जशीट?
ही लोकांची दिशाभूल करतायत ॲक्च्युली, की जे ईडीच्या संदर्भात नॅशनल हेराल्ड प्रकरणी चार्जशीट दाखल झालेलं आहे त्याच्या संदर्भात.
कोणती म्हणताय चार्जशीट तुम्ही? नॅशनल हेराल्ड प्रकरण काय नक्की?
हे वृत्तपत्र आहे. 1938मध्ये नेहरूजींनी हे AJL नावाची संस्था स्थापन केली होती. हा तिथून त्या पैशाचा व्यवहार झाला होता आणि ह्यांनी फेक यंग इंडिया म्हणून जी कंपनी फेक स्थापन करून ह्यांनी तो सगळा 2000 कोटीचा जो त्याच्या नावाने वृत्तपत्रेच्या नावाने संस्थेच्या नावाने जी जमीन होती त्यांनी ते हडप केलेली आहे. त्याच्या विरोध आणि चोराच्या उलट्या बोंबा म्हणून चोर ते चोर आणि शिरजोर म्हणून ही लोकं उलट दिशाभूल करतात लोकांमध्ये की भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधानांनी सरकारने त्यांना ह्याच्यात ईडी लावतायत, जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतात असं त्यांचा आरोप आहे. हा खोटा आरोप आहे. हे सांगण्यासाठी, हे खोडून काढण्यासाठी आणि लोकांमध्ये जनजागृती जावी की नक्की राहुल गांधी आणि सोनिया गांधींचा यांच्यामध्ये काय रोल आहे हे सांगण्यासाठी आणि जनजागृतीसाठी हे आंदोलन होतं. आणि ह्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना आम्ही विचारायला चाललो होतो काँग्रेस भवनाला, परंतु पोलिसांनी आम्हाला अडवलं या ठिकाणी आणि हे आंदोलन आम्ही या ठिकाणी थांबवलं.
आता थांबवलं आंदोलन तुम्ही, दमलाय तुम्ही, फारच धावपळ झाली.
हो हो, नाही, चुकीच्या विरोधात नेहमी भारतीय जनता युवा मोर्चा ही रस्त्यावर उतरती, ही पहिलीच वेळ नाही. नेहमी भारतीय जनता युवा मोर्चा आपण रस्त्यावर असतो.
वा वा वा. इथे महिला पण आहेत काही. ताई तुम्ही पण सगळे भाजप का? या या बोला की, काय म्हणणं आहे तुमचं?
काय नाही, राहुल गांधींनी आणि सोनिया गांधी यांनी जो काही घोटाळा केलेला आहे तो त्याचे त्यांना त्याची शिक्षा किंवा त्याची आता हे त्यांना मिळत आहे. तर त्यांनी भाजपाचा जो चुकीचा, भाजपाच्या लोकांबद्दल जे चुकीचे ते गैरसमज पसरवत आहेत तसं काही नाही आहे. त्यांनी केलंय म्हणून त्यांना कायद्याने शिक्षा दिली, भोगावी लागणार. हो, बरोबर आहे, जे चूक केली ती भोगावी लागणारच ना.
पण मग विरोधकांचा एक कॉमन आरोप असतो की स्वायत्त संस्था असेल समजा ईडी किंवा सीबीआय सारख्या, तर त्या सरकारच्या दावणीला बांधलेल्या आहेत असा त्यांचा आरोप असतो विरोधकांचा, फक्त काँग्रेसचा नाही पण बाकीच्या पक्षांचा पण.
अहो, पण शेवटी सर्वांनाही माहिती आहे कायदा हा कागदांवरती चालतो, कागदपत्रांवरती कायदा चालतो. ह्याचं सरकार त्याचं सरकार असं नसतं. कायद्याच्या भाषेत कागदपत्रच बोलतात आणि जे कागदपत्र दिलेली आहेत त्याच्याचवरनं गुन्हा दाखल होतो, त्याच्याचवरनं कारवाई झाली, त्याच्याचवरनं त्यांना दोषी ठरवलेला आहे.
तर नॅशनल हेराल्डच्या प्रकरणामध्ये आता काँग्रेसने स्वतःच म्हणजे भाजपवरती काही बोलू नये असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून हे सगळं आंदोलन आता इथे सुरू आहे. खरं तर बरीच गर्दी होती, बऱ्यापैकी लोक आता गेलेली तिथून मला दिसतंय. तरी आणखी भाजपचे, नमस्कार, तुम्ही पण आंदोलन होता का?
हो.
काय काय म्हणणं आहे तुमचं? बरं,
नाही, हे जो घोटाळा आहे, हेवल्स घोटाळा होता, ह्याच्याबद्दल जो आमचा आंदोलन आहे, ह्यांचा फेक नरेटिव्ह आहे. फेक नरेटिव्ह हो, तर काँग्रेसचा फेक नरेटिव्ह आहे. या फेक नरेटिव्हच्या विरोधात आम्ही आंदोलन केलेलं आहे.
एक्झॅक्टली काय त्यांचं फेक नरेटिव्ह थोडं व्ह्युअर्सला समजवा.
त्यांचं फेक नरेटिव्ह असं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हे कॉन्स्टिट्यूशनच्या वेळेसचं फेक नरेटिव्ह होतं. आता हा आमचा माइल्ड आंदोलन आहे, कारण फेक नरेटिव्हसाठी अपोजिशन करायचं होतं. ह्या बंदरात आम्ही अपोजिशन त्यांना केलं आहे त्यासाठी. आणि आता त्यांचा हॅवल्स घोटाळ्याबद्दल पण परत त्यांचं जे बाहेर आलं आहे त्या विरोधात पण आमचं होतं. येस,
कोणता घोटाळा म्हणाले?
त्यांचा आता घोटाळा झाला आहे, हॅवल्स घोटाळा, त्या घोटाळा झाला. एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, एकच मिनिट, मला एक फोटो घ्यायचा आहे.
कोणता कोणता घोटाळा? घोटाळा आठवतं का?
हो हो हो.
ठीक आहे, बरेच कार्यकर्ते आहेत वेगवेगळे त्यांचं. तुम्ही कुठून आलाय साहेब? या बोला.
<laughs> ते दुबईवरून आले असं त्यांचं नाही. तुम्ही ताई कुठून आलाय? येस, बोला ना.
आज तक दे दे.
तुम्ही काय म्हणताय?
ये मराठी में बोलेगी.
हो, बोला बोला ना, हिंदी बोला, मराठी बोला, काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
प्रश्न तर विचार. आमचं म्हणणं हेच आहे, जो काही भ्रष्टाचार राहुल गांधी, सोनियाजी गांधी आणि काँग्रेसमार्फत करण्यात आलेला आहे त्याचा न्याय आम्हाला सर्वोच्च न्यायालयामध्ये पाहिजे. काँग्रेसनी कुठलेही फेक नॅरेटिव्ह समाजात पसरू नये. न्यायपालिकेत जो न्याय मिळेल तो भारतीय जनता पार्टी पक्ष म्हणून आणि एक सर्वसामान्य नागरिक म्हणून आम्हाला मान्य असेल. आम्ही शांततापूर्ण आंदोलनाने आमची मागणी सर्व जनतेसमोर, पर्यायाने सरकारसमोर ठेवत आहोत. राज्यात आमचं सरकार आहे, केंद्रात देखील आमचं सरकार आहे, तरी पण आम्हाला आंदोलनाची वेळ येते आहे. अशी कुठेतरी घट्ट पकड या सगळ्या न्यायव्यवस्थेवर खोट्या प्रकारे काँग्रेसनी पसरवलेली आहे 70 वर्षात.
तुमचं असं म्हणणं आहे की आता तुमचं सरकार असताना सुद्धा न्यायव्यवस्थेवर पकडा मात्र काँग्रेसचा आहे.
असं आमचं म्हणणं नाही, पण हे जे फेक नॅरेटिव्ह पसरवतात, जसं मागे संविधान बदलणार, संविधान बदलणार, भारतीय जनता ही भारतातील जनता ही थोडीशी भावूक आहे, संवेदनशील आहे, कुठेतरी अशिक्षित लोकसुद्धा आहेत आणि ह्या फेक नॅरेटिव्हला जनता बळी पडते. तर हे एक प्रकारे लोकांमध्ये जागृती करण्यासाठीचं आमचं आंदोलन आहे आणि शांततापूर्ण मार्गाने आपलं म्हणणं प्रत्येकालाच मांडता येतं. आम्ही जरी पक्षाचे पदाधिकारी असलो तरी आम्ही भारतीय नागरिक प्रथम आहोत आणि देशाशी एकनिष्ठ आणि प्रामाणिक राहणं हे आमचं कर्तव्य आणि कर्तव्य भावनेतून आम्ही हे आंदोलन केलं. हे आंदोलन कुठल्याही पक्षाविरुद्ध नाही, देशाच्या बाजूने हे आंदोलन आहे आणि न्यायासाठीचे हे आंदोलन आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, नाही, मला असं म्हणायचं आहे, तुम्ही असं म्हणता की यंग इंडियन नव्हे भ्रष्ट इंडियन, तर एक्झॅक्टली काय यांनी भ्रष्टाचार केला?
हा हेराल्ड प्रकरणाचा जो भ्रष्टाचार आहे त्या संदर्भातलं हे आंदोलन आहे आणि हा प्रश्न
काय भ्रष्टाचार झाला त्यामध्ये?
कुठेतरी न्यायप्रविष्ट आहे, त्यामुळे याच्यावरती फारसं भाष्य करण्याचं नाही, कारण का न्यायप्रविष्ट असणाऱ्या गोष्टी ह्या फार टेक्निकल असतात आणि इतक्या छोट्या बाईटमध्ये मी त्या मांडू शकत नाही. हो, आम्ही न्यायासाठी आंदोलन केलेलं आहे. कुठेतरी ह्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं जावं. आपल्या देशात हा एकच मुद्दा नाही, असे अनेक मुद्दे आहेत, पण कुठेतरी जे महत्त्वाचे मुद्दे ते मागे पडताना दिसतात आणि तो मुद्दा जर हायलाईट करायचा असेल तर लोकशाहीत हा एकच मार्ग आहे, आंदोलन. आणि आम्ही आमचं शांततापणे मार्गाने आम्ही हे आमचं म्हणणं मांडत आहोत.
मला एक महत्वाचं विचारायचं आहे की विरोधक, मी आता पण एकांना विचारायचं कारण असं आहे की ED CBI ह्या स्वायत्त संस्था आहेत, त्या स्वतःचं काम करत असतात, पण त्या भाजपच्या दावणीला बांधल्यात असा आरोप कायम विरोधक करतात. ते काय फक्त काँग्रेस नाही, बाकीचे सगळे, म्हणजे तुम्ही DMK किंवा कोणते, म्हणजे इथे उद्धव ठाकरेंचा पक्ष घेतला शिवसेना, तर ते पण असं म्हणतात. तर म्हणजे काय कसं बघायचं या सगळ्याकडे?
या सगळ्याकडे असं बघायचं की कुठलाही चोर म्हणत नाही की मी चोरी केली आहे, तो असंच म्हणतो की मी अरे अगदी धुतल्या तांदळासारखा आहे. आणि तेच आहे, प्रत्येका जण जेव्हा स्वतःवरती येतो तेव्हा कातडी वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण रोडवरती आणि फेक नॅरेटिव्ह पसरवताना ते जरी काही म्हणत असले तरी पुराव्यांच्या आधारेच न्याय होतो. आणि मला वाटतं भारतातील प्रत्येक नागरिकाला सर्वोच्च न्यायालय जे सुप्रीम कोर्ट आहे त्याच्यावरती विश्वास आहे आणि तो विश्वास असेल तरच लोकशाही या देशात टिकू शकते असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही रस्त्यावर काय बोलताय आणि वैयक्तिकरित्या तुमच्या सोशल मीडिया हँडलवर तुम्ही काही बोलू शकता, कारण का अभिव्यक्ती स्वातंत्र्य इथं संविधानाने प्रत्येकालाच दिलेलं आहे. आणि त्यासाठीच कुठंतरी मला असं वाटतं सत्य रस्त्यावर येईपर्यंत खोटं हे चप्पल घालून कुठंतरी गावभर फिरून आलेलं असतं आणि तेच खोटं पसरू नये म्हणून आमचा हा अट्टाहास आहे. आणि मला असं वाटतं ह्या मुद्द्यावरती हे जे काही मी म्हणणं ठेवलं तितकं आत्ता रास्त आहे.
कारण का कसं आहे की भावनेच्या भरात काहीतरी चुकीची कुठलेही, म्हणजे जसं काँग्रेस पार्टीचे कार्यकर्ते आणि वरतूनच सर्व वरिष्ठ नेते फेक नॅरेटिव्ह पसरवतात, तसं पायंडा भारतीय जनता पक्षामध्ये नाही. आम्हाला आमच्या चौकटीत राहूनच भाष्य करायला आवडेल आणि जितकी माहिती आहे ऑथेंटिक त्यावरतीच बोलायला आवडेल.
बोलायला आवडेल. तुमचं काय म्हणणं आहे मॅडम?
भैया मैं.
आप नाही, चलो ठीक आहे. झोन 1 DCP आहेत. How are you sir? तुम्ही आल्यापासून आंदोलनं भरपूर होतात, काय चाललंय?
हो, आता ते आता ड्युटीचा पार्ट आहे आमचा. तर
शांतता मार्गाने आंदोलन केलं असं त्यांचं म्हणणं, झालं का शांततेने?
त्यात त्यांनी एक जागा पुढे निदर्शन केला, रोडवर आले होते म्हणून आम्ही त्याचा रस्ता अडवला. अडवल्यानंतर त्यांना बाजूला केला. बाजूला केल्यानंतर आता त्यामधून काही लोकांना कस्टडीमध्ये घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन चाललो आहे आम्ही आणि त्यावर कायदेशीर कारवाई होणार आहे. हो.
गृहमंत्री त्यांचे आहेत, होम मिनिस्टर ही उन्हीं का है, कारवाई होगी.
आम्ही आपली ड्युटी करीत आहोत. Thank you.
बहुत बढिया, चलो thank you sir. सहजच बोललो त्यांना की गृहमंत्री त्यांचे आहेत. अर्थात ज्या पद्धतीने भाजपचे कार्यकर्ते म्हणतात की त्यांचं जे काँग्रेसचे लोक सांगतात आणि नॅशनल हेराल्डचं प्रकरण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की नावं आलीत गांधी घराण्यातली, त्यांना काय होतंय बघणं महत्त्वाचं आहे. पण त्या अनुषंगाने राजकारण नक्की कोणत्या दिशेने सगळं होतंय आणि चालतंय ते पण बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. अर्थात भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलीस घेऊन, पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पोलीस घेऊन गेलेत, खरंच गुन्हे दाखल होतात का ते पण बघणं महत्त्वाचं आहे. तुम्ही Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत मी ओमकार, बालगंधर्व चौकातून.